मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेचा फॉर्म कसा भरायचा घरबसल्या या संदर्भात आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशी महत्त्वाचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळेल. तर तर मित्रांनो, तुम्ही घरबसल्या तुमची बांधकाम कामगाराचा फॉर्म जो आहे भरू शकता. कशा पद्धतीने करायचं, संपूर्ण प्रोसेस काय असणार आहे ही माहिती तुम्हाला देणार आहे. तर बघू मित्रांनो, सर्वात अगोदर क्रोम ब्राउझरवरती आल्यानंतर गुगलवरती आल्यानंतर बांधकाम कामगार योजना असे सर्च करून घ्यायचे. सर्च केल्यानंतर इथे सर्वात अगोदरची जी वेबसाईट येत आहे तुम्ही बघू शकता, इथं mahabocw dot in या वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे बांधकाम कामगारची जी वेबसाईट आहे, जी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची वेबसाईट ओपन होते. ओपन झाल्यानंतर खाली यायचं आपल्याला. खाली आल्यानंतर तुम्हाला इथं तुम्ही इथे बघू शकता, जे अगो सर्वात अगोदरचं ग्रीन याच्यामध्ये जे न्यू रजिस्ट्रेशन, जे कंस्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथे अशा प्रकारे ही वेबसाईट अगोदर बंद होती, आता खूप स्लो चालत आहे. तुम्हाला याचा वेळ पण लागू शकतो साईट ओपन होण्यासाठी. तुम्ही थोडा वेळ घ्या आणि फॉर्म भरण्यास थोडा वेळ लागू शकतो, कारण की फॉर्म भरण्यासाठी आता खूप जणांनी अप्लाय करण्यासाठी ही वेबसाईट वापरत आहे, त्यामुळे या वेबसाईटवरती खूप लोड येत आहे. त्याच्यामुळे आता मग थोडं तुम्ही बघू शकता मित्रांनो, वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला तुमचा जो बारा अंकी आधार नंबर आहे तो आधार नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा तो मोबाईल नंबर तुम्हाला द्यायचा आहे, तो मोबाईल नंबर तुम्ही इथे टाकू शकता. टाकल्यानंतर मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथं जे आहे प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड टू फॉर्मवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर हा फॉर्म ओपन होईल. मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला इथे तुमचं जे अगोदरचं जे कॉलम आहे त्या कॉलममध्ये आपल्याला तुमचं पहिलं नाव जे आहे टाकून घ्यायचं आहे. पहिलं नाव टाकल्यानंतर तुम्हाला तुमचं वडिलांचे नाव टाकायचं आहे. वडिलांचे नाव टाकल्यानंतर आडनाव टाकून घ्यायचं आहे. आडनाव टाकल्यानंतर मित्रांनो खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुमचं जे आहे जे जेंडर निवडून घ्यायचं आहे, मेल फिमेल, तुम्ही पुरुष आहात का स्त्री आहात का हे निवडून घ्यायचं आहे. तुमचं लग्नाची स्थिती तुम्हाला टाकून घ्यायची आहे. लग्नाची स्थिती टाकल्यानंतर तुमचा आधार नंबर जो आहे तो आपोआप दिसेल. तुम्ही आधार नंबरवरती मोबाईल नंबर टाकल्यानंतर ओपन केल्यानंतर तुमचा आधार नंबर आपोआप जो आहे इथं फिल होईल. तुम्हाला इथं तुमची जन्मतारीख टाकायची मित्रांनो. जन्मतारीख टाकल्यानंतर तुमचं वय इथं ऑटोमॅटिक दिसेल. तुमची कॅटेगरी तुमचं N T S T O P open S C जे जनरल आहे ते टाकून घ्यायचे. टाकल्यानंतर तुमचा मोबाईल नंबरसुद्धा आपोआप येईल. बांधकाम कामगार इमारतीचा जो तुमचा घर क्रमांक आहे, तुमचा जो ॲड्रेस आहे तो इथं टाकून घ्यायचा. म्हणजे जो आधारवरती जो ॲड्रेस आहे तो आपल्या इथं फिलअप करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे जे भरल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, भरल्यानंतर तुम्हाला इथं मग तुमचा जो रस्ता विचारेल तुम्हाला जे आहे तुमचा जो हे भरायची गरज नाही, कारण की जे जिथं जे स्टार मार्क केलेला आहे रेड अक्षरमध्ये, रेडमध्ये जे स्टार आहे तेच कंपल्सरी भरण्यासाठी इथं सांगण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकता शहर, तुमचं शहर निवडून घ्यायचं आहे, विलेज निवडून घ्यायचं आहे, व्यवस्थित हा फॉर्म भरायचा आहे. मी जसं सांगेल तसं चुका कोणत्या कोणत्या टाळायच्यात हे पण मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तुम्ही इथे बघू शकता जवळपासची महत्त्वाची जागा म्हणजे तुमचं जे नेर आहे जवळचं ते टाकून घ्यायचं आहे. तुमचा जो राज्य आहे मित्रांनो, राज्य निवडून घ्यायचं आहे, डिस्ट्रिक्ट निवडून घ्यायचं आहे. ते डिस्ट्रिक्ट निवडल्यानंतर तुम्हाला तालुकासाठी ओपन होईल, तालुका निवडून घ्यायचा आहे. हे कंपल्सरी भरण्यासाठी माहिती मित्रांनो, याला स्टार दिले बघा ला-, लाल अक्षरमध्ये. तुमचं जे गाव आहे गाव निवडून घ्यायचं आहे. तुमचा जो पिनकोड आहे तो आपोआप इथं फिलअप होणार आहे. तुमच्या जे घरातले जे सदस्य आहे मित्रांनो, सदस्यांची ते नावे टाकून घ्यायचे. सदस्यांची नाव टाकल्यानंतर इथं तुमचं सरनेम टाका, सदस्यांचे वडील, पती, तुमचं जे रिलेशन आहे ते टाकून घ्यायचे. जन्मतारीख आपोआप येईल मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं. असा हा आणखी जी तुमच्या घरात जर दोन तीन सदस्य असेल तर त्यांचे पण नाव तुम्ही ॲड करू शकता. कामगाराचा कामाचे स्वरूप म्हणजे तुम्हाला जे टाकायचे ऑल टॉप हेल्पर टाकायचं आहे. तुमचं जे जारी केलेलं जे प्रमाणपत्र आहे नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र म्हणजेच महत्त्वाचं प्रमाणपत्र, या प्रमाणपत्राशिवाय तुमचा फॉर्म पुढे जाणार नाही. तुम्हाला ग्रामसेवकने जर हा फॉर्म दिला असेल, तुम्ही ग्रामसेवककडून <coughs> घेतला असेल तर ग्रामसेवक ऑप्शनवरती क्लिक करायचे.
काय झाली का झोप? झाली झोप?
कॉन्ट्रॅक्टदारने डेव्हलपमेंटने घेतला असेल ते पण क्लिक करायचे.
झोप झाली?
नाका कामगार कोण घेतले सर्टिफिकेट त्याच्यावरती क्लिक करायचे.
आ झाली का झोप?
पण आपल्याला मित्रांनो सांगू इच्छितो की बांधकाम कामगाराचे सर्टिफिकेट आहे ग्रामसेवककडूनच घ्या, कारण की हा फॉर्म रिजेक्ट होत नाही. ग्रामसेवक कॉन्ट्रॅक्टदारकडून जो फॉर्म भरलेला आहे तुम्ही सही शिक्का घेऊन ग्रामसेवकचं सुद्धा सही शिक्का घ्या आणि जे जावक क्रमांक आवक क्रमांक व्यवस्थित त्यांच्याकडून टाकून घ्या. आपण ग्रामसेवककडून घेतलेलं आहे, ग्रामसेवक निवडून घ्यायचं आहे. डिस्पॅच डेट म्हणजे जारी तुमचं जे प्रमाणपत्र नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र आहे त्याच्यावरती डिस्पॅच जे डेट म्हणजे जावक दिनांक असते, ती जावक दिनांक इथे तुम्हाला टाकून घ्यायची आहे. जावक दिनांक टाकल्यानंतर मित्रांनो जावक क्रमांक टाकून घ्यायचा. जावक क्रमांक जे आहे ग्रामसेवक का ग्रामपंचायत कार्यालयामधून जो नोंदणी केलेला तो तीन ते चार अंकाचा जो जावक क्रमांक असतो जावक क्रमांक टाकून घ्यायचा आहे.
गेली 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 गेली.
ग्रामपंचायतीचं तुमचं नाव टाकून घ्यायचं आहे इथं. हे नमुन्यासाठी मी तुम्हाला इथं दाखवत आहे मित्रांनो कशा पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. डिस्ट्रिक्टचं आहे तुमच्या ग्रामपंचायतचं तुम्हाला जे निवडून घ्यायचं आहे. डिस्ट्रिक्ट निवडल्यानंतर तालुका निवडून घ्यायचा आहे.
काय
तालुका ऑटोमॅटिक तुम्हाला जे दिसेल सर्व लिस्टनुसार ओपन होईल. आणि पडताळणीचं जे केंद्र आहे मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे तुमच्यासमोर ऑटोमॅटिक ओपन होईल, ते तुम्ही निवडू शकता. तुमच्या जवळ जर जास्त असेल केंद्र तर दोन तीन येऊ शकता, पाच पण येऊ शकता, एक पण येऊ शकतं. नंतर हे महत्त्वाचे डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी मित्रांनो इथे जे आहे सर्वात अगोदर दोन एम बीपेक्षा कमी असलेली जी पाय फाईल आहे पी डी एफ स्वरूपात, जे पी जी पी स्वरूपात, जे पी जी स्वरूपात, पी एन जी स्वरूपात जी आहे दोन एम बीपेक्षा कमी असले पाहिजे. इथे तुम्हाला ती अपलोड करायची आहे. चूज फाईलवरती ओपन केल्यानंतर तुमच्या ते गॅलरी ओपन होईल. गॅलरीमध्ये जे सर्टिफिकेट दिसेल ते तुम्ही पी डी एफ स्वरूपात अपलोड करू शकता. आणि नव्वद दिवसाचं जे प्रमाणपत्र आहे ते पण पी डी एफ स्वरूपातच तुम्हाला अपलोड करू करायचं आहे. हे दोन डॉक्युमेंट कंपल्सरी आहे मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता. तुम्हाला काय करायचं मित्रांनो, हे जे महत्त्वाचं म्हणजे click to load visit date या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक टू व्हिजिट डेटवरती हे महत्त्वाची तुम्हाला ही तारीख घ्यायची आहे. तुम्हाला अशा प्रकारे दिसेल मित्रांनो, तुम्हाला तारीख कोणती घ्यायची बघू शकता. इथं बघू शकता, हे ओपन झाल्यानंतर बरेच लोक गोंधळतात, आपण तारीख मनाने घ्यायची का नाही. तर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, हे जे ऑप्शन आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. बघू शकता मित्रांनो, इथं याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे हा इंटरफेस ओपन होतो. जुलै महिन्याच्या तारखा जे आहे आपण जे आहे आता पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तारखेपर्यंत हे बुक झालेले आहे. जे लाल अक्षरामध्ये मित्रांनो ते हॉलिडे असते, लाल अक्षरामध्ये जे लाल कॉलममध्ये आहे तिथं बुक होत नाही. जे ब्लिंक झालेले आहे ते पण बुक झालेले आहे. आता जवळपास अठ्ठावीस जुलैपासून ह्या तारखा बुक करू शकता. आपण आपण आता <coughs> तीस तारीख ही निवडून घेऊयात. तीस तारीख निवडल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला सेल्फ डिक्लेरेशन फॉर्मवरती इथं क्लिक करायचं आहे. सेल्फ डिक्लेरेशन फॉर्मवरती कॉलमवरती आपल्याला राईट क्लिक करून घ्यायचं आहे. इथं राईट क्लिक झाल्यानंतर तुम्ही इथं सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सेव्ह ऑप्शनवरती जसे तुम्ही क्लिक कराल, तुमच्या एक रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर तुम्ही टाकला आहे वरती, त्या मोबाईल नंबरवरती तुमच्या ओ टी पी जाईल. तो ओ टी पी समाविष्ट केल्यानंतर तुमचा फॉर्म जो आहे फिलअप म्हणजे कंप्लीट होऊन जाईल, फॉर्म रजिस्ट्रेशन कंप्लीट होईल. तुम्हाला एक जे आहे अपॉइंटमेंट लेटर मिळेल, ते अपॉइंटमेंट लेटर तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड करून संदेश सांभाळून ठेवायचे आहे. आणि तुमची तुम्ही जी व्हिजिटिंगची जी तारीख घेतलेली आहे मित्रांनो, व्हिजिटिंग तारखेला ही जी तारीख आहे व्हिजिटिंग डेट, त्या तारखेला तुम्हाला हजर राहायचं आहे. दहा वाजापासून जवळपास हे सकाळीच नऊ वाजता जे सेतू सुविधा केंद्र ते उघडतं तिथे जाऊन तुम्हाला जे व्हेरिफिकेशन करायचे आहे. तिथं गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सर्व जे ओरिजिनल डॉक्युमेंट आहे तुम्ही अपलोड केलेले ते ओरिजिनल घेऊन जायचे, झेरॉक्स घेऊन जाऊ नका, ते मान्य करत नाही. तेव्हा तुमचा फॉर्म जो आहे रिजेक्ट करू शकता. रिजेक्ट झालेला फॉर्म तुम्हाला परत री अपलोड डॉक्युमेंट करून परत व्हेरिफिकेशनसाठी जावं लागेल, तुमचा टाईम वाचेल मित्रांनो. तिथे गेल्यानंतर तुम्हाला काय होणार संपूर्ण माहिती देतो मित्रांनो. मित्रांनो तिथे गेल्यानंतर तुम्हा तुमचा जो आहे सर्व डॉक्युमेंट जो अपॉइंटमेंट लेटर आहे ते पण चेक होईल आणि सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट चेक होईल, क्रॉस व्हेरिफिकेशन होईल. क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमच्या डाव्या हाताचा आणि उजव्या हाताचा दोन्ही अंगठे हे घेण्यात येईल आणि तुमचा जो लाईव्ह फोटो कॅप्चर करण्यात येईल, तुमच्या फॉर्मवरती जो अपलोड करण्यात येईल. तुमचे डॉक्युमेंट जर व्यवस्थित असेल मित्रांनो, तुम्हाला हे सर्व पात्र डॉक्युमेंट असल्याचा शिक्का मिळेल आणि तुम्हाला तिथून जाण्यास सांगतील. तुम्हाला एका महिन्यानंतर किंवा दहा दिवसानंतर, बारा दिवसानंतर जो फॉर्मचा जो आहे तुमचा ॲक्सेप्ट झाला आहे का नाही तो तुम्हाला मेसेज मिळेल रजिस्ट्रेशन मोबाईलवर नंबरवरती. अशी महत्त्वाची प्रोसेस आहे मित्रांनो. असेच तुम्ही घरबसल्या तुमचा फॉर्म भरू शकता एकदम सोप्या पद्धतीने. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.